बोलेरोतून 1200 लिटर हातभट्टी दारू जप्त. विशेष मोहिमेत 11 गुन्ह्यात 9.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. तुळजापूर रोडवर एका बोलेरो वाहनातून वाहतूक होणारी 1200 लिटर हातभट्टी दारूसह जिल्हाभरात हातभट्टी दारू तसेच विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या चार मोटरसायकली जप्त केल्या. सविस्तर वृत्त असं की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात छापासत्र सुरू करण्यात आलं. राबवलेल्या विशेष मोहिमेत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकानं शुक्रवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास सोलापूर तुळजापूर रोडवरील गंगेवाडी, तालुका उत्तर सोलापूर परिसरात बोलेरो जीप क्रमांक MH 12 GK 4427 या वाहनातून 10 रबरी ट्यूबमध्ये अंदाजे 1200 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं समर्थ मोहन पवार वय 24 वर्ष व कोंडीबा शिवाजी राठोड वय 47 वर्ष या दोन इसमांना अटक करण्यात आले. या कारवाईत बोलेरो वाहनाच्या किमतीसह एकूण 6,61,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांच्या पथकाने सोलापूर शहरातील पोटफाडी चौक येथे अजय तुकाराम राठोड वय 24 वर्ष, राहणार मुळेगाव तांडा हा इसम त्याच्या दुचाकी वाहन क्रमांक MH 13 DH 4313 वरून दोन रबरी ट्यूबमध्ये 160 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत 68,200 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार सापळा रचून सुझुकी एक्सेस दुचाकी क्रमांक MH 13 DN 9368 वरून 160 लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना गुन्हा दाखल केला. या कारवाईत आरोपी इसम वाहन जागीच सोडून फरार झालाय. त्याचा शोध सुरू आहे. सांगोला दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले यांनी मंगळवेढा शहराच्या हद्दीतील मंगळवेढा मरवडे रोडवरील पेट्रोल पंपासमोर सायबन्ना सिद्धाराम पाटील वय 26 वर्ष हा त्याच्या हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक MH 10 CS 8388 वरून विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या ताब्यातून 180 मिली क्षमतेच्या मॅकडॉल नंबर 1च्या 15 बाटल्या व रॉयल स्टॅग विस्कीच्या 24 बाटल्या असा एकूण 66,570 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पंढरपूर विभागाच्या पथकाने माढा तालुक्यातील घोटी परिसरात टेंभुर्णी पंढरपूर रोडच्या बाजूस एका मोकळ्या जागेत घनश्याम अर्जुन अंकुशराव वय 40 वर्ष या इसमास रॉयल स्टॅग विस्की 180 मिली क्षमतेच्या 12 बाटल्या व मॅकडॉल रमच्या 10 बाटल्यांसह अटक केले. त्याच्या ताब्यातून 3610 रुपये किमतीची विदेशी दारू जप्त करण्यात आली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांनी करमाळा तालुक्यातील जेऊर येथे राहुल नामदेव नवगिरे वय 32 वर्ष इसमास त्याच्या होंडा शाईन कंपनीच्या दुचाकी वाहन क्रमांक MH 45 Z 8136 वरून एका कापडी पिशवीमध्ये डॉक्टर श्रीपूर ब्रांडी विस्कीच्या 180 मिलीच्या 48 सीलबंद बाटल्यांची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून वाहनाचा एकूण 53,444 किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक अकलूज यांच्या पथकानं फोंडशिरस, तालुका माळशिरस येथे माणिक भिकू रणदिवे वय 44 वर्ष तुझ्या इस्मास 25 लिटर ताडीसह अटक केले. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथकाने सोलापूर शहरातील जुना पुणा नाका येथे धाड टाकून तौफिक रफिक शेख वय 33 वर्ष याच्या ताब्यातून 50 लिटर हातभट्टी दारू व गणेश बलभीम अनपट वय 33 वर्ष याच्या ताब्यातून 24 लिटर फ्रूट बियर असा मुद्देमाल जप्त केला. सीमा तपासणी नाक्याच्या पथकानं कुंभारी परिसरात ज्योत्स्ना विजय मंजुलकर या महिलेच्या ताब्यातून 20 लिटर व अंबादास रामस्वामी बिज्जा याच्या ताब्यातून 22 लिटर हातभट्टी दारू जप्त केले. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण 11 गुन्ह्यात 1600 लिटर हातभट्टी दारू, 20 लिटर विदेशी दारू, 54 लिटर फ्रूट बियर व 25 लिटर ताडीसह एक बोलेरो व चार मोटरसायकली असा एकूण 9,50,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, जगन्नाथ पाटील, नंदकुमार जाधव, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, धनाजी पोवार, बाळू नेवसे, सौरभ भोसले, दत्तात्रय पाटील, सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, गजानन होळकर, आवेद शेख, जीवन मुंढे, मुकेश चव्हाण, जवान चेतन वनगुंटी, शोयम बेगमपुरे, इस्माईल गोडीकट, अशोक माळी, अण्णा करचे, नंदकुमार बेळापुरे, विकास वडमिले, तानाजी जाधव, गजानन जाधव, तानाजी काळे, योगीराज तोग्गी, वाहन चालक रशीद शेख, दीपक वाघमारे, रामचंद्र मदने व मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडले.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.